seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की एक डब्ल्यू डी उत्तर भारतातून पुढे सरकला तर दुसरा डब्ल्यू डी उत्तर भारतामध्ये सक्रिय होणार आहे. त्याच वेळेस आपण महत्त्वाची नोंद अशी बघतो आहोत की या ठिकाणी मैदानी भागाकडे सरकणारा एकापाठी एक असे दोन डब्ल्यू डी तयार होत आहेत. साधारणपणे पाकिस्तान मार्गे हे भारतावर येऊ शकतात किंवा अरबी समुद्र मार्गे यांचा काही प्रभाव महाराष्ट्रावर तयार होतो का, भारतावर तयार होतो का, हे देखील बघणं आपल्याला आवश्यक आहे. विशेष म्हणजे दक्षिण भारतातील पावसाचं वातावरण संपलं आहे. किरकोळ ढगाळ वातावरण महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यात आहे. पावसाचं वातावरण मात्र आता संपलं आहे. दोन्ही प्रकारची वादळं ही आता संपुष्टात आली आहे. भारतीय हवामान खात्याच्या अंदाजानुसार आज केवळ झारखंडमध्ये थंडीची लाट दाखवण्यात आली आहे, तर पूर्वेकडील राज्यांमध्ये तसंच ओरिसामध्ये आणि किंवा उत्तराखंडमध्ये या ठिकाणी आपण बघतो की धुक्याचं प्रमाण वाढलेलं दाखवलंय. अजूनही तामिळनाडूमध्ये पावसाचं वातावरण आहे. सहा तारखेला दक्षिणेतील पाऊस संपण्याची शक्यता आहे, परंतु झारखंडमधील थंडीची लाट कायम असेल. पूर्वेकडील दोन राज्यांमध्ये आणि उत्तराखंडमध्ये धुक्याचं प्रमाण अधिक राहण्याची शक्यता आहे. सध्या दक्षिण राज्यात तयार झालेल्या वादळी परिस्थितीचा प्रभाव संपला असला तरी ढगाळ परिस्थिती अजून दक्षिण भारतामध्ये आहे. त्यामुळे थंडीचं प्रमाण दक्षिण भारतात वाढण्यासाठी थोडी अजून वेळ लागेल, परंतु लवकरच महाराष्ट्रामध्ये थंडीची लाट सक्रिय होईल असा अंदाज आहे. गेल्या चोवीस तासात पावसाचा अंदाज आपण जर बघितला तर तामिळनाडू, केरळ, दक्षिण कर्नाटक, रायलसीमा आणि आंध्र प्रदेश या सर्व राज्यांमध्ये ठिकठिकाणी हलका मध्यम जोरदार पाऊस झालेला आहे. भारतीय हवामान खात्याच्या ताज्या वॉर्निंगनुसार दक्षिण भारतातील संपूर्ण कमी दाब संपला आहे, मात्र नव्याने काही सक्रिय सिस्टम दाखवण्यात आले आहे. अरबी समुद्रामध्ये या ठिकाणी सायक्लोनिक सर्क्युलेशन दाखवण्यात आले, तर उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डीचे सायक्लोनिक सर्क्युलेशन्स आपल्याला ठिकठिकाणी दिसत आहेत. शिवाय एक नवीन डब्ल्यू डी देखील उत्तर भारताच्या दिशेने येण्यासाठी तयार आहे. त्यामुळे आता थंडीचं प्रमाण वाढण्यासाठीचे संपूर्ण वातावरणीय बदल सुरू झाले आहेत. आपण बघतो सध्या वातावरणीय बदलानुसार जे काही वातावरण दितवाह चक्रीवादळामुळे तयार झालं होतं ते आता अरबी समुद्रात सरकलं आहे आणि एक सायक्लोनिक सर्क्युलेशन त्यामुळे अरबी समुद्रात तयार झालंय. दक्षिण भारतातील पाऊस आता बऱ्यापैकी उघडला. जे एफ एसच्या मिनिमम टेम्परेचर मॉडेलनुसार आपण बघतो महाराष्ट्राच्या उत्तरेकडून थंडीची लाट अतिशय हलक्या स्वरूपामध्ये आहे. मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश आणि उत्तरेकडे सर्व राज्यांमध्ये थंडीची लाट कायम आहे.
सध्या जरी महाराष्ट्रातील थंडी कमी होत असली तरी उद्यापासून महाराष्ट्रात पुन्हा थंडी वाढणार आहे आणि थंडीची कडाक्याची लाट सात तारखेपासून महाराष्ट्रात विदर्भ, मराठवाडा उत्तर, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रात वाढणार आहे. त्यामुळे आपल्याला सर्वांना काळजी घ्यावी लागेल. ही थंडी दहा अंशाचा टप्पा देखील ओलांडू शकते. त्यामुळे आणि आठ, नऊ, दहा या काळात ही थंडी सौम्य असली तरी पुन्हा एकदा अकरा, बारा, तेरा, चौदा अशी थंडी वाढू शकते. त्यामुळे थंडीच्या वातावरणात चढउतार होणार आहे. साधारण ढगाळ वातावरण किंवा पावसासाठी अनुकूल स्थिती कुठे कुठे निर्माण होऊ शकते पुढील कालावधीमध्ये, याचा आपण जर थोडक्यात अंदाज घेतला तर दोन्ही समुद्राच्या दक्षिण टोकाला अजूनही वातावरण तयार होत आहे. साधारण ईशान्य मान्सूनचा हा कालावधी आहे. यापुढे डब्ल्यू डी किती प्रभावी येतात आणि उत्तर भारत किंवा मध्य भारतावर ते किती परिणाम करतात यावर पावसाचं वातावरण अवलंबून राहील. सध्या मध्य भारतावर कुठल्याही प्रकारचं ढगाळ वातावरण किंवा डब्ल्यू डीचा प्रभाव तयार होणार नाही, परंतु उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डी आता सातत्याने येणार आहे. शिवाय दोन्ही समुद्रांमध्ये दक्षिणेला म्हणजे लक्षद्वीप असेल किंवा अंदमान निकोबार बेट असतील, श्रीलंका असेल, या ठिकाणी पावसाचं वातावरण सातत्याने चालू राहणार आहे. केरळ, तामिळनाडूमध्ये अधूनमधून पावसाच्या घटना घडणार आहेत. उत्तर भारतात बर्फवृष्टी होण्यासाठी देखील आता अनुकूल वातावरण तयार होत आहे. या ठिकाणी आपण ई सी एम डब्ल्यू मॉडेलनुसार बघितलं तर उत्तर भारतात हलका डब्ल्यू डी अतिउत्तरेला आणि दक्षिणेत केरळ, तामिळनाडूमध्ये, श्रीलंकेमध्ये, अंदमान निकोबार बेटांच्या बाजूला तर लक्षद्वीपमध्ये पावसाळी वातावरण राहणार आहे. महाराष्ट्रात विशेष पावसाळी वातावरण नाही. मध्य भारतावर, पश्चिम भारतामध्ये, पूर्व भारतामध्येही पावसाच्या फार घटना घडतील असं वाटत नाही. हेच वातावरण आपण जी एफ एस मॉडेलनुसार जरी बघितलं तरी एकोणीस तारखेपर्यंत महाराष्ट्रात कुठे फारशी ढगाळ परिस्थिती, फार पाऊस असं काही वातावरण राहणार नाही. मात्र दोन्ही समुद्राच्या दक्षिणेला सिस्टम आकार घेऊ शकतात, हलक्या स्वरूपाचे सर्क्युलेशन्स तयार होऊ शकतात. लक्षद्वीप, अंदमान निकोबार बेट, केरळ, तामिळनाडू आणि श्रीलंका या भागात पाऊस राहील. इतरत्र भारतात फारसं पावसाळी वातावरण राहणार नाही. आता आपल्याला संपूर्णपणे पूर्व आणि उत्तर भारतामध्ये येणाऱ्या डब्ल्यू डींमुळे किती भारतीय वातावरणावर प्रभाव निर्माण होतो हे बघायचे. शिवाय मध्य भारतावर म्हणजेच महाराष्ट्रासहित मध्य भारताच्या काही राज्यांमध्ये जर गारपीट होऊ शकणार असेल तर त्या संदर्भातला अंदाज आपल्याला महत्त्वाचा आहे. आपण दोन दिवस दक्षिण भारता, पश्चिम महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरणाचा अंदाज दिलेला आहे. त्यामुळे आज आणि उद्या थोडं दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण असं थोडं ढगाळ वातावरण राहू शकतं. या पलीकडे सध्या महाराष्ट्रामध्ये कुठल्याही प्रकारच्या वातावरणाचा अंदाज नाही, शिवाय पावसाचा देखील अंदाज नाही. त्यामुळे थोडे उत्तर पूर्व भागातून वारे येऊ शकतात.
या पलीकडे वातावरणीय बदल महाराष्ट्रामध्ये नाही, परंतु थंडीचं प्रमाण वाढण्याकरता अतिशय अनुकूल वातावरण आहे. सात तारखेला गोंदिया जिल्ह्यामध्ये दहा अंश सेल्सिअस तापमान होणार आहे. तुलनेत उत्तरेकडून महाराष्ट्राच्या थंडीचं प्रमाण वाढत जाईल. काही ठिकाणी हे दहा अंशाचा टप्पा देखील तोडू शकतं, त्यामुळे आठ नऊ टक्क्यापर्यंत देखील काही ठिकाणी थंडीचं प्रमाण भविष्यात येऊ शकतं असा अंदाज आहे. त्यामुळे एक लक्षात ठेवा की थंडीची लाट महाराष्ट्रामध्ये सात तारखेपासून सक्रिय होईल, पुढे तिचं प्रमाण कमी अधिक होत राहणार आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.